नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात मंगळवारी पैसे केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रुपये जमा होणार आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अठरा जून दोन हजार चोवीस म्हणजेच येणाऱ्या मंगळवारी लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावरती केंद्र सरकारच्या माध्यमातून पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रुपये जमा होणार आहेत हे समजून घ्या आणि कोणत्या योजनेअंतर्गत हे पैसे जमा होणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येत्या मंगळवारी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती, ज्या शेतकऱ्यांना सलग आतापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते मिळालेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणारा सतरा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोनच्या नंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोळावा हप्ता असेल, पंधरावा हप्ता असेल, चौदावा असेल, तेरावा असेल किंवा या व्यतिरिक्त जे काही पेंडिंगमध्ये पडलेला हप्ता असेल तो हप्तासुद्धा मिळू शकणार आहे. ज्या लाभार्थ्यांची जे काही त्रुटी होते यामध्ये ई के वाय सीचा असेल, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, अशा प्रॉब्लेममध्ये जर तुमचा पैसा आला नसेल, एखादा हप्ता तुमचा रुकलेला असेल, त्यानंतर तुम्ही त्याची पूर्तता केली, जे काही त्रुटी होती त्रुटीची पूर्ण केली, आता तुमची लँड सीडिंग यस झालेली असेल, आधार मॅपिंग यस झालेली असेल किंवा तुमची ई के वाय सी यस झालेली असेल, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती जो पेंडिंगमध्ये पडलेला हप्ता आहे, उदाहरणार्थ तुमचे एक ते दोन हप्ते, आता काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोळावा राहिलेला आहे, पंधरावा राहिलेले आहे, त्याच्यानंतर चौदावा सुद्धा राहिलेला आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती येणाऱ्या सतराव्या हप्त्याबरोबर जे काही तुमचे हप्ते राहिलेले आहेत ते हप्ते आणि येणारा हप्ता, आता कोणाचे एक हप्ता राहिला असेल तर सोळाव्या हप्त्याचे दोन हजार आणि सतराव्या हप्त्याचे दोन हजार असे दोन्ही मिळून तुमच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा होणार आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंधरावा, चौदावा, तेरावा, सोळावा असे हप्तेसुद्धा पेंडिंग आहेत. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. तुमचे जसे पेंडिंगमध्ये पडलेले हप्ते आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही सोळाव्या हप्त्यापूर्वी जे काही तुमची त्रुटी होती ती त्रुटीची पूर्तता केली असेल, का-, काही सोळावा हप्ता येण्याच्या पूर्वी म्हणजे आठ दिवसाखाली किंवा पंधरा दिवसाखाली अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती सोळावा हप्ता सुद्धा मिळालेला नाही आहे. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोळावा हप्ता आणि येणारा सतरावा हप्ता तो सुद्धा मिळणार आहे. आता अनेक शेतकरी या ठिकाणी विचारपूस करत आहेत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही चौथा हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे का?
मित्रांनो, ध्यानात ठेवा, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्त्याची तारीख रिलीज करण्यात आली आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून. म्हणजेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते वाराणसीहून अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोनच्या नंतर हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा अजून तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाही आहे किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली नाही आहे. जेव्हा काही अपडेट येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती होती, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.